शरीरात साचलेली घाण या पद्धतीने काढा बाहेर, कायम राहाल हलके फुलके आणि फ्रेश. आठवड्यातून एकदा उपवास. आपल्याला काय करायचं आहे? आठवड्यातून एकदा उपवास करायचा आहे. जसे आपल्याला रोज थकल्यानंतर आरामाची गरज असते, तसेच आपल्या लिव्हर आणि आतड्यालाही एक दिवस विश्रांतीची गरज असते. आपण जेवतो त्यामुळे आपल्या अवयवांचे काम सुरू असते. जर आपण एक दिवस उपवास केला तर आपल्या ज्या अवयवांना विश्रांती मिळते, त्यामुळे पोटात साचलेली घाण बाहेर पडण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय असा करायचा आहे, फळे खा. सध्याची आपली जीवनशैली खूपच बदललेली आहे. आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे अन्न खातो. प्रत्येक पदार्थ आपल्याला पचन होतच असं नाही. त्यामुळे शरीरातील घाण स्वच्छ करण्यासाठी हंगामी फळं खाण्याची गरज असते. सकाळी रिकामी पोटी लिंबू पाणी प्या. आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे. अधिक अधिक प्रोबायोटिक्स म्हणजे दही, टोमॅटो, केळी, कांदा, लसूण इत्यादींचे सेवन करा. ताजे रस, पाणी आणि सूप इत्यादी भरपूर प्या. सकाळी रिकामे पोटी किमान 2 ग्लास लिंबू पाणी प्या. अशा प्रकारे आपण आपल्या शरीरातील विषारी घटक नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकू शकतात. तर अशा प्रकारे जे आपल्या शरीरातील जी घाण आहे ती आपण या 3 पद्धतीने करू शकतो. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.